होय जांभरे सर, गाडी कशी दिसते?
हा कशी?
ते माग बेडरूम, हे आमचा हॉल आणि तुमचा आयसीयू हॉस्पिटल.
बर, आयुष्य कस काय?
हे बघ ना, टॅब लावलाय पुढं, ते हार्ट रेटचे नाही काय दाखवते, बीपी कसा लो झाला, हाय झाला.
हं. हा.
तुम्ही पिना खोसले त्या मोबाईलला बघा, ते मोबाईलला पिना खोसल्या कशा दिसतात.
हा. ते नळकंड्या झाल्या सारख्या, नळकंड्या झाल्या.
आणि आम्ही आपले कायम सोफ्यावर बसले आणि हायतच बसले.
पुढे टीव्ही चालू आहे, टीव्ही बघतात.
काय टीव्ही पण नाही लावली तुम्ही.
गेम खेळतोय मी
निसते
एक तर उलट माझं पुढच्या रस्त्याचं दिसायचं बंद झालंय माहिती का?
गाडी गाडी.
नुसतं म्हणायचं सात पिक्चर डाउनलोड बघायचे कधी ती.
कधी बघायचे?
रातचं बघायचं असतं पिक्चर, कसं बघायचं असतं?
अहो ते पिक्चर लांब राहिले, ते रस्ता सुद्धा मला बघायला भेटत होता त्यामुळे तुमच्या वरून या उषा.
थांबा, ते आयशू ते आयशू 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 दाखव.
आयुष पैसे बसून आपण हा
आयशू आयशू दिसते, आयशू दाखवते.
हे बघा ना, हे थट बघा ना, हे याच्या खाली बॉक्स हे
त्याच्या खाली तीन चष्मे,
इथं एक फक्त मुंगळा सोडायचा आलाय. मसाज
मुंगळा बी आहे माग.
मुंगळा कशाला?
मसाज होईल ना माग.
नाही, ते कोणती गाडी म्हणली होती तुम्ही?
हा एम जी एम जी Gloster.
कोणत्या गाडीच्या सीटावर मसाज होती ते? हा, एम जी ग्लोस्टर. मग तर कामच झालं असतं, ती आणली असती तर झालं.
मग काय
होय पिक्चर.
हा
नाही, पण जांभरे सरांनी महिनाभर नियोजन केलं ट्रिप,
आणि फीस काढले सगळं,
नाही,
तरी बी
काय उपयोग नाही झाला.
माझं जेवढं होतं ना माझं ते सगळं मी आणले. हा क्लिअर कट.
तरी पण दोन दिवस गॅस बघण्यातच गेले तर.
आता गॅस तुमची जबाबदारी होती, भाजीपाला बाया बाया आणणार होते.
शेवटी शेवटी ते जो गॅस आणलाय तो अं, राहिला कुठंतरी.
तो गॅस तर कुठंच राहिला.
ते सागरचं तोंड बघायसारखंच होतं, गॅस राहिला म्हणलं की.
गॅस कोणी दिला होता?
होय साग होय
सागर दादांच्या बारक्या भावाने दिला होता ना?
पप्याची पप्याची फिलिंग एकच आहे सध्या.
नाही नाही, सा- सागरच्या लाटा तयार व्हायला लागल्या ऑटोमॅटिक, त्याला सुचना काय झालं काय नाही ते.
ब्रह्मानंदन.
हिच्या कुणीला तर तिला तर वेगळं सरप्राईज भेटलंय, आपलं कप पडलंय माग.
ते आधी ना मध्ये कुणा देते ते
किराणा भरा नाही तर भाजीपाला आणा, का नाही तर नका खाऊ.
दि- दिलं तर खाल्लं मी बी, नाही तर राहिलं.
आणि यांना मी सहज म्हणलं अं, रा- काळं बैंगन आहे, वांग आहे तिथं, तर ह्यात हसायसारखं काय आहे? बोंबील म्हणलं की म्हणे काय आला.
मम्मीला ये म्हणला, ये म्हणला चापत नका चला. त्याला वाटतं माग आहे तिथं. अजून कोणतरी काहीतरी म्हणलं आहे ना.
मी काय मी काय नाही म्हणलेले.
हा जाऊ दे, आता सांगितलं.
कॅन्सल आता. नाही, जांभरे जांभरे
काय कापायची तेव्हा?
यांना एक सजेशन दिलं तर हरभऱ्या हरभऱ्याच्या कडापे होते, ती काय उचलून एखादा गोणीत भरून गेलो असतं
साहेबांच्या मैत्रिणी.
आता आई कुंपू कुंपू बसा
बसलं. ही लयच मटेरियल झालंय.
बस ना.
म्हणजे बरं का, हरभरा जेवढ्याचा होईल ना त्याच्यात डबल पैसे गाडी साफ करायला लागते. ते वारबाडीत बसलं इथं,
पण हा
चोरी करूनही परवडायचं नाही.
असं आमचं पोट दुखायला लागलंय.
पण मला अजून काही विचारायचंय, छकूला विचारू आपण. छकू, तुझी काय, थांब, छकूची कंडिशन काय आहे?
पण मला चांगली चांगली
हा तुझं काय आहे?
देता का काय?
जायची काय
देत असले बसून तर जाते बाबा उद्या घरी.
कुठं घरी?
मग काय तर
परत तीन वर्षातून एक तर आजच बाहेर निघली तू.
महिना झाले ती प- महिना नाही, एकवीस जानेवारीला बाईचा पेपर होता. माझा पेपर होता तर जाऊ नका बरं का. आणि आता त्याच्यावर दीड महिन्याने आलो, दोन दिवसात म्हणते मला माघारी जायचंय.
कुठं न्यावा का नाही न्यावा,
सागर दादाच्या नो कमेंट्स.
शब्दच नाही माणसाकडे बोलायला.
त्याच्यात त्याला दाखवायचे महेश्वर, कुणाला दाखवायचे? त्याची बायको तर पडली पोतानी.
तुम बघा
मटक्यात गुंतून ठेव.
मला त्या नाना पाटेकर म्हणून होत
काय
काय
हे खतम काय नाही होत.
ए तू ए तू काय खतम नाही होत.
टेन्शन टेन्शन.
मॅडम तुमचं काय?
माझं काय नाही, चालू द्या तुमचं.
तू तुम तुमच्या ह्यांचा आज रामभाऊ झालता. हा
रामभाऊ झाला.
रामभाऊ म्हणजे फार ठेवणीतले शब्द ऐकाय भेटत तिथं.
रामभाऊ तसाच करतो. माझ्याकडं बापाकडे पाच एकर किती चाळीस एकर शेती होती.
पस्तीस एकर
पस
पस्तीस एकर होती,
जमीन,
गावचा नाद पुरा करण्यासाठी हा तीस एकर फुकली, पस्तीस एकर फुकली.
पाच एकर फुगली. नाही, तीस एकर ना.
चाळीस एकर होती, पाच एकर फुकली, पस्तीस एकर राहिली. पस्तीस एकर फुकली,
नाही,
पाच एकर राहिली.
पाच एकर राहिली.
पस्तीस एकर
हा
हा,
फुकली, पाच एकर राहिली.
ही त्याची जावला दे,
आताचा आताचा नाद पुरा करायला राहिलेली मी पाच एकर फुगेन असं
पण गावचा नादच पुरा करीन.
मी डायलॉग सांगते तुम्हाला ते
नाद पुरा करेन.
हा सांग
माझ्याकडं नको.
सांग ना ना येते.
बरं सांगते. ओके.
हा सांग.
आज्याकडून बापाकडं चाळीस एकर जमीन होती. गावचा नाद पुरा करण्यासाठी पस्तीस एकर ऐकली, राहिलेली पाच एकर बुकीन, पण नादच पुरा करेन.
वा वा वा
बाई, टाळ्या टाळ्या टाळ्या.
वा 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 वा.
बिचारी बोलली काहीतरी.
वा. नवऱ्याला किती गर्व. बया बया, सुट्ट्या ना सुट्ट्या असते तुम्ही ते बी दिले असते.
सांगा ना.
क्या बात.
हा क्या बात आहे का?
माझे पप्पा आणि मी लग्नाच्या अगोदर लय बघायचो तांदळाच्या
किती जोरात टाळ्या वाजवल्या.
म्हणजे
उकडीच्या करामध्ये लय
म्हणून तुमच्या आयुष्यात
बोलली बायको माझी,
हा
हा,
करामती झाला का?
बोलली बायको माझी.
पप्पा आणि मी.
वा वा वा. नवऱ्याला त्याच कौतुक आहे, बोलली बायको माझी.
कोणाला कायचा गर्व, कोणाला कायचा
पण मला आजचं नियोजनच लईच आवडलं.
होय. ए, आता ह्याचं नियोजन करा तुम्ही
कुणाचं आता काय राहिलं?
उताराचं.
कुणाचा उतारा?
उतारा.
म्हणजे उतार घ्यायचा रे.
हं?
उतार उद्या असतो बापा, आज चढ असतो.
आज चढे का मग?
उतारा म्हणजे काय?
आधी घ्यायचा तपास नाही तर उतार घ्यायचा तयार झाली.
म्हणजे काय मला सांग ना.
माझ्याकडून शिका तुम्ही.
अरे सांग, आम्हाला नाही कळलं ते.
मला पण नाही कळलं.
आम्हाला नाही माहिती.
हा, इथं इशारे
अरे उतार घ्यायचा म्हणजे ती काय म्हणत होतं, आता उतरायचं नियोजन करा, महेश्वरचा घाट आलाय, तुम्ही उतरायचं
चढलेली
येते याला उतार म्हणते.
नियोजन करा.
चढ.
चढलेली दारू उतरायसाठी जे जे आपण लिंबू पाणी वगैरे वगैरे घेतो त्याला म्हणतात उतार घ्या.
अयो कळलं का?
बघा तुमच्या मॅ ते काजल ताई किती फॉरवर्ड आहेत बघा.
हे तुमच्या ते
मला अजून ढेकळं कळालं नाही, यांनी सगळं इसकडून सांगितलं.
ती त्याच्यात घेऊ नका तुम्ही मांडू मांडू गेलं ना ते कंदील लावून येणं.
केल्यावर ठीक आहे, पण न पिऊन तुम्ही ती करा बाई.
बोबाटाच व्हायचा आमचा.
हा
आता बघ, कॅमेऱ्यात वास येत नाही म्हणून पब्लिक म्हणून बघ पिलं नाही, पण वागण्यावर तर वाटतंय ना पिलंय म्हणून.
हा.
जांभरे सर तुम्ही तर आधी वाटताय माहितीये का?
<laughs> झालं का? आलं माझ्या
चारच केस आहे ती पण ताट उभा राहिले.
नाही नाही, ह्यो व्हिडिओ फक्त जांभरे सरांच्या मामाने बघायचा आणि तुम्ही फक्त म्हणायचं जांभरे सर तुम्ही घेतली पण काय चेहऱ्यावर दिसत नाही. जांभरे सरांचा कार्यक्रम
आईला इकडे जिलाबी आणि लयच भारी दिसते भाऊ.
हाताने मार खायला बसली.
काय म्हणले सर?
जिलाबी, पकोडा, ठीक आहे,
नका जिलेबी.
खाकरा फाफडा
कसं आहे,
ठाकरा फाफडा सगळं तिथं चालू झालं.
आता सुरू आहे, सुरू आहे ना आता.
एखादा मोबाईल बी आपला खारकुनी घेऊन जायचं.
हे महेश्वरच्या जवळ आलोय आम्ही एकदम, जे अहिल्याबाई देवी होळकर यांचं संस्थान आहे.
माणसं कमी आणि
इथं राज्य केलं त्यांनी. आमच्या चोंडी गावात म्हणजे जामखेड या ठिकाणी त्यांचा जन्म झाला. ऐकलंय का तुम्ही?
काय ऐकलं ना, बोलले ना
चुंडी नाही चोंडी.
हा,
तुम्ही काय?
चोंडी चोंडी.
तेच ते फुटुरेटेन्स, कळलं का काय?
काय? हा, फुटुरे टेन्स.
हा, ज्याचं स्पेलिंग तेच असतं, पण ते उच्चार तसे कसे बी निघत.
हम्म. नटुरे फुटुरे, त्यातले फुटुरे टेन्स.
हा, माझ्या नावाचा पॅलेंड्रॉम तयार होईना थोड्या वेळाने.
N I T N.
हा, उलटा घ्या, सुईचं घ्या.
आता मी सोयीची बसू का जरा?
There is so much too much गर्दी. किती गर्दी बघा ना पुढं.
ती काय दाखवायसारखीच नाही राहिली, इतकी गर्दी जणू काय आता
बिनकामाची. शनिवारचा बाजार भरलाय जसा.
भरलायचं भरायचं कुठं राहिलंय.
काय माहिती, इथं जर रोजच असते असली गर्दी. मग
इथून खाली होत
नाही नाही, चला आता पुढून तरी.
नाही, पुढून हे करावं लागेल.